ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड बिरदेव पाणीपुरवठा संस्थेच्या चेअरमनपदी ॲडव्होकेट मोहन खोत (चव्हाण). अर्जुनवाडच्या बिरदेव सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या चेअरमनपदी ॲडव्होकेट मोहन खोत (चव्हाण) यांची तर व्हाईस चेअरमनपदी चंद्रकांत कोरे यांची एकमताने निवड करण्यात आली.
यावेळी माजी चेअरमन व संचालक विजय पाटील, माजी व्हाईस चेअरमन आणि संचालक लक्ष्मण मेडसिंगे, तसेच संचालक दगडू दुधाळे, अशोक शिंदे, शिवाजी खोत, दिलीप महाडिक, युवराज महाडिक आदी संचालक हजर होते. या निवडीच्या वेळी दत्त साखर कारखान्याचे संचालक विजय सूर्यवंशी, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, हनुमान सोसायटी संचालक नंदकुमार पाटील, मार्केट कमिटी संचालक गजानन करे उपस्थित होते. निवडणूक अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक विनायक खोत यांनी काम पाहिलं. निवडीनंतर चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी नूतन संचालक व चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार केला. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.